हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळचं. सकाळचे वाजलेले आहेत सात. तर आज आहे अंगारकी चतुर्थी. अंगारकी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी कारभारांना जायचं होतं ऑफिसला. तर ऑफिसला जाण्यासाठी त्यांचा पण उपवास असतो, आमच्या दोघांचाही उपवास असतो, अंगारकी आणि संकष्टी हे दोन्हीसुद्धा. तर मग सकाळी कामाला जायचं होतं म्हणून मग त्यांना डब्याला उपवासासाठी काय काय दिलं. तर इथं मी बनवत आहे. पहिल्यांदा मी उठल्यानंतरला आंघोळ वगैरे करून घेतली छान अशी. त्याच्यानंतरला मग बटाटे वगैरे कुकरला लावले. रात्री साबुदाणा भिजत घातला होता. एका साईडला दूध ठेवलं, एक साईडला तेल गरम करायला ठेवलं. साबुदाणा, मिरची वगैरे वाटून घेतली होती. तर ते सगळं मिक्स करून वडे फटाफट करून घेतले. तर कारण का खिचडीसुद्धा बनवायची होती. इथे पाहू शकता तुम्ही वडे माझे तयार होत होते आणि बघा तेल कसं उडते. तर इथं वडे पण बनवले, कारण का दिवसभर खिचडी जे आहे म्हणजे नाश्त्याला पण आणि दुपारी जेवणात पण खिचडी सारखी खाऊन म्हणजे कंटाळा येतो. म्हणून मग मी नाश्त्याला सकाळी त्यांना वडे बनवले होते आणि दुपारच्या जेवणामध्ये खिचडी होती. तर मग एका डब्यात वडे आणि एका डब्यात खिचडी. तर आता वडे वगैरे झाले माझे, थोडेसे राहिले होते बाकी. तर तुम्ही पाहू शकता वडे किती छान आणि कुरकुरीत. वड्यांना आहे ना अजिबात तेल राहत नाही बरं का. आणि साबुदाणा जर चांगला फुगलेला असेल ना तर साबुदाणा तर अजिबात तेल राहत नाही. तर इथं रात्री शेंगदाणे भाजून ठेवले होते एका कढईमध्ये, बा डब्यामध्ये काढून ठेवले. त्याच्यानंतर त्या कढईमध्ये ना मला खिचडी वगैरे बनवायची होती त्याच्यामुळं. तर इथं पाहू शकता तुम्ही, इथं जे आहे साईडला एका साईडला बटाटे वगैरे घेतले होते सोडून, तर खिचडी वगैरे बनवायची होती. तर पहिल्यांदा बटाटा वगैरे कापून घेतला.
बटाटा बॉईल केलेला बटाट्याची खिचडी बनवते मी. तर बटाटा वगैरे हे करून घेतला, त्याच्यानंतर मिरची वगैरे सगळं टाकून घेतले आणि बघू शकता इथं वडे तयार होते. आता खिचडी बनवायची होती म्हणून मग मिरची जी आहे ती मी वाटूनच टाकते खिचडीमध्ये, कारण का माझी मुलगी पण खात असते खिचडी, म्हणून मग मिरची वगैरे कसं लहान मुलांना दाताखाली वगैरे लागली तर तिखट लागतं, म्हणून मग या भांड्यामध्ये मी जे आहे ते साबुदाणे भिजत घातले होते रात्री आणि एक थोडीशीच आत्ता बनवायची होती डब्यापुरती, कारण का सगळे नव्हते बनवायचे त्याच्यामुळं. तर इथं पाहू शकता जणी बोलतात की खिचडी अशी चिकट होते, तर नाही होत चिकट.
तर कधी कधी खूप
तर चिकट कधी होते, जेव्हा साबुदाण्यामध्ये आपण जास्त पाणी घालतो भिजायच्या टायमाला, तेव्हा तर साबुदाणा जो जास्त पाणी जर घेत नसेल तर खिचडी चिकट होते. आणि पाहू शकता माझी खिचडी कशी एकदम सुटसुटीत झालेली आहे आणि बटाटा आणि ते वडे. तर कसे वाटले तुम्हाला माझे वडे, साबुदाण्याचे वडे आणि खिचडी? खिचडी एकदम सुटी भरभरीत होण्यासाठी ना साबुदाण्यामध्ये ना पाणी जरा भिजत घालताना कमी घालायचं आणि अंदाज ठेवायचा पाण्याचा किती पाहिजे. तर इथं पाहू शकता हे गावचं तूप आहे. ही माझी आई मला म्हणजे गावाला आईकडं माझ्या गाया वगैरे आहे, त्याच्यामुळे आई माझी काढून ठेवते माझ्यासाठी. तर ही मोठी बरणी आहे, तर अर्धी संपत आली आणि अर्धी आता आहे. तर याच्यात खिचडी बनवते. खिचडी ना दिवसभर तसून तशी सॉफ्ट राहते तुपामध्ये बनवली तर, आणि घ घरचं तूप असेल ना तर छानच. तर इथं पाहू शकता मी खिचडी थोडी बनवून घेतली पटकन. आणि त्याच्यानंतरला मग असं होतं माझं सकाळचं रुटीन म्हणजे अंगारकीचं. त्याच्यानंतरला मध्ये मध्ये सगळी कामं होती, पण सगळं तेवढा वेळ भेटत नाही पटापट करायचं म्हटलं तर. सकाळी कसं शाळा वगैरे असते त्याच्यामुळे खूप घाईघाई करावं लागतं. जेवढं शूट हो करता येईल तेवढं मी शूट करत असते. तरी
मेनू काय काय बनवलं आहे, तर इथं आहे मेथीची भाजी आणि याच्यामध्ये आहे शिरा, पाहू शकता शिरा. आणि अजून काय काय बनवले दाखवते. तर मी चपाती नाही बनवली कारण का मेथीची भाजी होती म्हणून मी भाकरी बनवलेली आहे, पाहू शकता. इथं आहे बाजरीची भाकरी आणि याच्यामध्ये आहे भात, तो पण आहे खिचडी भात, म्हणजे डाळ लावायला नको, संध्याकाळचा भात कोणी खात नाही जास्त, म्हणून डाळ खि डाळ खिचडी बनवलेली आहे, म्हणजे डाळ आणि भात एकच झाला शेवटी. तर याच्यात बनवलेला आहे. तर इथं बघू शकता मी देवाचा नैवेद्य पण काढलेला आहे. इथं आहे बाजरीची भाकरी, मेथीची भाजी, शिरा आहे आणि इथं हे आहे. तर आता चला आपण देवाला नैवेद्य दाखवूया. तर आता इथं मी नैवेद्याचं ताट ठेवलेलं आहे. आता याला आपण थोडंसं पाणी ओळून घेऊया.
तर आता इथे हे झाले दिवा वगैरे तुम्ही पाहू शकता, दिवा वगैरे लावलेला आहे मी पहिलाच. इथं स्वामी नाही इथं आहे, कारण का छोटंसं आहे इथं जागा, त्याच्यामुळे ठेवायला जागा नाही इथं, त्याच्यामुळं मग असं एवढंच हे केलं. तर आता अगरबत्ती लावून घ्यायची. असा होता आज संकष्टीचा दिवस. तर आता सगळं जेवण वगैरे बनवून झालं आहे, बनवून ठेवलं आहे. आता नऊ वाजता काहीतरी सव्वा नऊला काहीतरी पंधरा आहे, मग तेव्हा जेवण करायचं. तोपर्यंत देवाला वगैरे नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या ब्लॉगला. तर चला इथेच करते. Bye bye, good night, take care, शुभरात्री सर्वांना.